जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमकी कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील आणि कोणत्या पक्षाची सत्ता येईल ते आज आपण सविस्तर असं बघणार आहोत. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल की महायुती सरकारची सत्ता येईल? आणि त्यातच मित्रांनो, आता अशी चर्चा आहे की राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र येणार आहेत. तर मित्रांनो, हे दोघे बंधू जर एकत्र आले तर याचा काही तोटा महायुती सरकारला बसेल का? म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला बसेल का? हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. कारण मित्रांनो, हे दोघे बंधू जर एकत्र आले तर याचा मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येईल का ते आपल्याला पाहायचं आहे. कारण मित्रांनो, त्यांच्या मागेही काही मराठी लोकांची एकी आहे. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमधील जी मराठी लोकं आहेत ते भक्कमपणे ठाकरे बंधूंच्या पाठीमागे उभे आहेत. त्यामुळे मित्रांनो, यावेळी भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सुद्धा मराठी माणसांचा हा तोटा मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आपण पाहिलंच असेल की हिंदी सक्तीचा विषय गेल्या पंधरा दिवसाच्या पाठीमागे हिंदी सक्तीचा विषय हा महाराष्ट्रामध्ये अतिशय गाजला होता. म्हणजे त्यांच्या विरोधात ठाकरे बंधू एकत्र होणार होते, पण मित्रांनो, त्याच्या अगोदरच सरकारने तो जी आर रद्द केला. त्यानंतर मित्रांनो, तरीसुद्धा ते ठाकरे बंधू एकत्र आलेच. ते जरी त्या मराठी माणसाच्या एकीसाठी त्यावेळी एकत्र आले असले तरी मित्रांनो, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हे दोघे बंधू एकत्र येतील असं आता चित्र आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. जर हे दोघे बंधू जर एकत्र आले तर खरंच ठाकरे बंधूंची महायुती सरकारला काही परिणाम होईल का? आणि त्यातच मित्रांनो, ठाकरे बंधूला नेमक्या किती जागा मिळतील आणि महायुती सरकारला म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला किती जागा मिळतील आणि भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळतील, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, वेळ न लावता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण जागा किती आहेत. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही किती आहे? तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही दोनशे सत्तावीस नगरसेवक इतकी आहे. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर हे दोनशे सत्तावीस नगरसेवक आहेत. तर मित्रांनो, या दोनशे सत्तावीस नगरसेवकापैकी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला किती मिळणार आणि भारतीय जनता पक्षाला किती मिळणार आणि त्यातच जर हे ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांच्या पक्षाला किती मिळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. मित्रांनो, गेले तीस वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची मुंबई महानगरपालिकेवर सत्ता आहे.
म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना उभी केली होती त्यांची शिवसेना ही गेल्या दोन वर्षाच्या पाठीमागे शिवसेना पक्षाचे दोन गट झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा एक गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट एक. तर मित्रांनो, या पक्षफुटीचा तोटा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होईल का ते सुद्धा पाहणं आपल्याला गरजेचं आहे. कारण मित्रांनो, गेले तीस वर्षाच्या शिवसेना या पक्षाची एक हाती सत्ता होती आणि यातच जर या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये फट पडलेले आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे वेगळे आहेत. तर मित्रांनो, आता आपल्याला हे पाहायचं आहे की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे वेगळे असले तरी नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, वेळ न लावता आपण लगेचच सुरुवात व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा गेले दीड दोन वर्षाच्या पाठीमागे राष्ट्रवादी या पक्षामध्ये सुद्धा सध्या दोन गट पडलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांचा एक गट आणि अजित पवार यांचा एक गट. त्यापैकी आता आपण अजित पवार यांच्या गटाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवार यांच्या गटाला म्हणजेच राष्ट्रवादी या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये सहा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवार यांचं पहिल्यापासूनच लक्ष कमी असल्यामुळं त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा पक्ष बघूया. मित्रांनो, दुसरा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच मनसे या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण सविस्तर बघूया. तर मित्रांनो, जर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर म्हणजेच मित्रांनो, शिवसेना आणि मनसे या पक्षाची युती झाली तर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच मनसे या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये दहा ते पंधरा जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये पाच ते सहा नगरसेवक हे निवडून आले होते. म्हणजेच मित्रांनो, जर आता या परिस्थितीत जर निवडणुका झाली तर दहा ते पंधरा नगरसेवक हे त्यांना मुंबई महानगरपालिकेवर मिळतील असं आता चित्र आहे. कारण मित्रांनो, दहा पंधरा नगरसेवक हे चांगल्या प्र- नगरसेवक हे त्यांना मुंबई महानगरपालिकेवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण गेल्या निवडणुकीमध्ये त्यांचे पाच ते सहा नगरसेवक हे निवडून आले होते. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना डबल नगरसेवक हे निवडून आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शरद पवार यांचा पक्ष. मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. म्हणजेच मित्रांनो, त्यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये पाच ते सहा जागा ह्या मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाला इतक्या चांगल्या जागा न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या अजित पवार यांच्या पक्षाला जितक्या जागा मिळाल्या आहेत तितक्याच जागा ह्या शरद पवार यांच्या पक्षाला सुद्धा मिळतील असं चित्र आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांचा पक्ष. म्हणजेच मित्रांनो, शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमकं मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहायचं आहे. कारण मित्रांनो, मुंबईमधील काही आजी माजी नगरसेवकांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे. तर मित्रांनो, त्याचा काही फायदा हा मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होईल का ते आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं पाहायचं आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सव्वीस जागा या मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सव्वीस जागा इतकं चांगलं यश न मिळाल्याचं आपल्याला मुंबई महानगरपालिकेवर पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांना विधानसभेत झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे यश मिळालं होतं. कारण मित्रांनो, साठ आमदार हे त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळालं होतं. पण मित्रांनो, त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये पहिल्यापासूनच अपक्षांना चांगल्या प्रकारे स्थान आहे. तर मित्रांनो, त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये अपक्षांनाही चौदा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना चौदा जागा म्हणजे चांगल्या प्रकारे यश हे मुंबई महानगरपालिकेमध्ये चौदा जागा मिळताना पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, अपक्षांना चौदा जागा म्हणजेच चांगल्या प्रकारे जागा या अपक्षांना सुद्धा मिळताना पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, चौदा जागा म्हणजे सत्तेच्या वेळी अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं एक मोठं स्थान हे मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे आपल्या देशातील सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आपल्या राज्यातील झालेल्या लोकसभेला आणि विधानसभेला चांगल्या प्रकारे यश मिळालं नाही. पण मित्रांनो, आता मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमकं काँग्रेस या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये अठ्ठावीस जागा मिळताना पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारे यश हे त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे आपल्या देशातील सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत त्या आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला महा मुंबई महानगरपालिकेमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश हे मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, ऐंशीच्या आसपास जागा या भारतीय जनता पक्षाला दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला हे चांगल्या प्रकारे यश हे त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना नेमका आता दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये एकोणऐंशी जागा या त्यांना मिळताना पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये अपयश मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, इतकं पक्ष फोडून म्हणजेच एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊन सुद्धा त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये काय फायदा न झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे यां सोबत आले तर त्यांना असं वाटलं होतं की चांगल्या प्रकारे यश हे मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळेल. पण मित्रांनो, आता या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला असं दिसत आहे की त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये यश कमी मिळाल्याचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे गेले तीस वर्ष मुंबई महानगरपालिकेवर एक हाती सत्ता असणारा पक्ष, म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. इतके नेते फोडून म्हणजेच मित्रांनो त्यांच्या पक्षातून चाळीस आमदार फुटून गेले तरीसुद्धा त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच शिवसेना या पक्षाला सत्याऐंशी जागा या मुंबई महानगरपालिकेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सत्याऐंशी जागा या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आणि दहा ते पंधरा जागा या मनसे या पक्षाला म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळाल्या आहेत. आणि त्यातच जर महाविकास आघाडी जर एकत्र आली तर शंभर टक्के महाविकास आघाडीची सत्ता येईल असं आता तरी चित्र आहे. कारण मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला एकनाथ शिंदे हे सोडून गेले तरीसुद्धा मुंबई महानगरपालिकेमध्ये फरक पडणार नसल्याचं चित्र आता तरी या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची सत्ता येईल का? आणि खरंच इतक्या जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या निवडून येतील का? आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला इतक्या खरंच जागा या कमी जागा निवडून येतील का? हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो आप आणि मित्रांनो मुंबई महानगरपालिकेवर हे नेमकी कोणाची सत्ता असणार आहे? उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांची सत्ता असेल की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येईल, ते तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.